चोवीस तास Gramin News, ग्रामीण भागातील ग्रामीण बातम्या. माहूर गडावर वाढती गर्दी, मार्गअभावी भाविकांची प्रचंड गैरसोय, स्कायवॉक कामाचा विलंब, उतार रस्त्यावर अपघाताचा गंभीर धोका कायम. माहूर गडावर दररोज मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होत असताना मार्गाची अपुरी उपलब्धता आणि अरुंद रस्त्यांमुळे भाविकांना प्रचंड गैरसोय सहन करावी लागत आहे. गडावर जाणाऱ्या मुख्य रस्त्याचा उतार अत्यंत कडा असून रस्ता अरुंद असल्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. श्री रेणुका देवीच्या गडावर सुरू असलेल्या स्कायवॉकच्या कामाला भाविकांनी मोठ्या अपेक्षा ठेवल्या असल्या तरी अद्याप केवळ खोदकामच सुरू असून पुढील कामाला गती मिळालेली नाही. त्यामुळे भाविकांना त्रास सहन करतच गडाची वाट चढावी लागत आहे. मुख्य पायऱ्या बंद असल्याने पर्यायी रस्त्यावर वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. मात्र या रस्त्यावरचा तीव्र उतार आणि अरुंद वळणे पाहता प्रवास अत्यंत धोकादायक ठरत आहे. स्थानिक नागरिक व भाविकांनी लवकरात लवकर मुख्य मार्ग सुरू करून स्कायवॉकचे काम युद्धपातळीवर पूर्ण करावे, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही, असे स्पष्ट केले आहे. माहूर प्रतिनिधी अविनाश पठाडे.